हृदयस्पर्शी कथा. रोहिणी नेहमी स्वतःच्याच नवऱ्याला नाव ठेवून इतरांकडून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायची. पण जेव्हा तिची मैत्रीण तिच्या घरी गेली आणि तिथलं वातावरण बघितलं तेव्हा तिला रोहिणीचाच राग आला. या नव्या कॉलनीमध्ये येऊन खरं तर मला बरेच दिवस झाले होते, पण वेळ मिळत नसल्याने माझं कुणाकडे जाणं येणं होत नव्हतं. मुळात ओळखीच झाल्या नव्हत्या. मी एका शाळेत शिक्षिका होते. सकाळी 8ला घर सोडावं लागायचं आणि परत येईपर्यंत 3 वाजायचे. आल्यानंतर थोडी विश्रांती, त्यानंतर घरकाम आणि मग बाजारहाट वगैरे करत दिवस कधी संपायचा समजायचंच नाही. कुणाकडे कधी जाणार मग? माझ्या घराजवळच रोहिणीचं घर होतं. तिची मुलगी योगिता माझ्या शाळेत माझी विद्यार्थिनी. मुलीला सोडवायला ती बस स्टॉपवर यायची. तिच्याशी थोडं बोलणं व्हायचं. हळूहळू आमची ओळख झाली आणि मग ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. संध्याकाळी रोहिणी कधीकधी माझ्या घरी येऊ लागली. इकडच्या तिकडच्या गप्पा व्हायच्या. तिचं बोलणं छान होतं. राहणीमान अगदी टापटीप. तिचे कपडे, दागिने यावरून ती श्रीमंत असावी असा अंदाज मी केला होता. नव्या जागी एक मैत्रीण भेटल्यामुळे मलाही थोडं बरं वाटलं होतं. योगिता अभ्यासात तशी बरी होती, पण तिचा होमवर्क कधीच पूर्ण झालेला नसायचा. अगदी सुरुवातीला मी तिला एकदा रागावलेही की होमवर्क पूर्ण का केला नाही? तेव्हा ती रडवेली होऊन म्हणाली, बाबा मम्मीला रागावले, ओरडले म्हणून मम्मी रडत होती, माझा अभ्यासच घेतला नाही. नंतरही तिचा होमवर्क पूर्ण झालेला नसायचा आणि कारण विचारल्यावर ती नेहमीच आईबाबांच्या भांडणाबद्दल सांगायची. अर्थात एक टीचर म्हणून कुणाच्याही घरगुती बाबतीत मी जास्त विचारपूस करणं योग्य नव्हतं. पण पुढे जेव्हा आमची मैत्री झाली आणि योगिताच्या अभ्यासाचा प्रश्न असल्यामुळे मी एकदा रोहिणीला विचारलं. तिने डोळ्यात पाणी आणून मला सांगितलं, घरातल्या अशा गोष्टी बाहेर कुणाकडे बोलू नयेत हे मला समजतं, पण आता तुम्हाला आमच्या भांडणाबद्दल समजलंच आहे तर मी तुमच्याशी बोलून माझं मनावरचा ताण कमी करू शकते. खरं तर माझ्या नवऱ्याचा स्वभाव वाईट आहे. ते सतत माझे दोष हुडकून माझ्यावर ओरडत असतात. कितीही प्रयत्न केला तरी ते खुश होत नाही. त्यांच्या मते मी मूर्ख आणि गावंढळ आहे. आता तुम्हीच सांगा, मी वाटते का मूर्ख आणि गावंढळ? आता मी रोजच्या या भांडणाला थकले आहे, पण सहन करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही माझ्याजवळ. मी म्हटले, मी खरं म्हणजे तुमच्या पतींना भेटले दोन चारदा बस स्टॉपवर. त्यांना बघून ते असे असतील असं वाटत नाही. अहो टीचर, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. खरं काय ते जवळ राहणाऱ्यालाच माहिती असतं, असं रोहिणी म्हणून गेली. भांडणाचा विषय टाळत मी म्हटलं, तुम्ही बोलत होता की तुमचा नवरा बऱ्याचदा ऑफिसच्या कामाने बाहेरगावी जातो. अशावेळी तरी तुम्ही योगिताच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला हवं, कारण घरात तुम्ही दोघीच असता. मी एकटीनेच का म्हणून लक्ष द्यायचं? मुलगी माझी एकटीचीच नाही, त्यांचीही आहे. त्यांना आपल्या जबाबदारींची जाणीव नको का व्हायला? समजा नाही घेतला तिचा अभ्यास तर निदान सतत खुसपटं काढून माझं डोकं तरी तडकवू नका.
आता तर मला खरंच वाटतं की त्यांनी टूरवरच राहावं, घरी राहूच नाही. तिचं बोलणं ऐकून माझं तिच्या नवऱ्याबद्दल मत खूपच वाईट झालं. दिसायला तो सज्जन, शालीन वाटतो. मोठ्या पोस्टवर आहे म्हणजे शिकलेला असणारच. असा माणूस घरात आपल्या बायकोशी वाईट वागतो म्हणजे काय? मला त्याचा राग आला. आता रोहिणी मला तिच्या घरातल्या आयुष्यातील गोष्टी विनासंकोच सांगू लागली. ते ऐकून मला तिच्याबद्दल सहानुभूती वाटायची. माझ्या मनात यायचं की एका चांगल्या मुलीचं आयुष्य चांगला नवरा न भेटल्यामुळे उगीचच खराब झालं आहे. पूर्वी जेव्हा जेव्हा रोहिणीऐवजी तिचा नवरा योगिताला सोडायला यायचा तेव्हा मी त्याच्याशी बोलायची. पण आता त्याचं हे रूप कळाल्यानंतर मी त्याला टाळायला लागले. जो माणूस पत्नीचा मान ठेवू शकत नाही तो इतर स्त्रियांना काय मान देणार? एक दिवस रोहिणी खूप वाईट मूडमध्ये माझ्या घरी आली आणि रडतच म्हणाली, योगिताच्या स्कूलचे ट्रिपचे 2000 रुपये तुम्ही तुमच्याकडून भरू शकाल का? माझा नवरा टूरवरून परत आला की मी तुमचे पैसे परत करते. मीच योगिताची क्लास टीचर असल्यामुळे मला स्कूल ट्रिपबद्दल माहिती होतं. मी पैसे भरते असं म्हणून तिला आश्वस्त केलं. पण तरीही मी तिला विचारलं की तिला पुन्हा दुसऱ्याकडून पैसे घेण्याची वेळ का आली? तेव्हा रोहिणीचा बांध फुटला. काय सांगू तुम्हाला, कसं आयुष्य काढते मी माझ्या नवऱ्याबरोबर मलाच ठाऊक. मला भिकाऱ्यासारखं जगावं लागतंय. एक ATM account काढून द्या म्हटलं तर ऐकत नाही. माझ्याकडे कार्ड असलं तर मला अडीअडचणीला पैसे कुणाकडे मागावे लागणार नाहीत एवढंही त्यांना कळत नाही. त्यांना वाटतं मी वायफळ खर्च करेन. अहो काय सांगू, बाहेरगावी जाताना मला पुरेसे पैसेही देऊन जात नाही. आता बघा ना, 2 दिवसांच्या टूरवर गेलेत. काल मला एक सूट आवडला तर मी तो विकत घेतला. 3000 रुपये तिथेच संपले. 1000 रुपये ब्युटी पार्लरचे झाले. काल मला स्वयंपाक करायचा कंटाळा आला म्हणून हॉटेलमधून पिझ्झा मागवला, त्याचे 600 रुपये. म्हणजे आता माझ्या हातात फक्त 400 रुपये उरलेत. शाळेत 2000 कुठून भरू? माझ्यापुढे दोनच पर्याय उरलेत. एकतर लेकीला सांगायचं घरी बैस मुकाट्याने, शाळेच्या ट्रीपबरोबर जायचं नाही, किंवा कुणाकडे तरी हात पसरवायचे. लेकीचा उतरलेला चेहरा बघवेना म्हणून शेवटी तुमच्याकडे आले पैसे मागायला. रोहिणीचं बोलणं संपल्यानंतर मी विचारात पडले की शाळेच्या ट्रिपचे पैसे बरेच आधी सांगितले होते. 5000 रुपये हातात असताना 3000 रुपयाला स्वतःचा ड्रेस आणि 1000 रुपये ब्युटी पार्लरला खर्च करण्याची काय गरज होती? 2000 रुपये ट्रिपचे भरून झाल्यानंतर मग इतर खर्चासाठी बाकीचे पैसे ठेवायचेत. दोघीजणी घरात होत्या. योगिताच्या आवडीचा एखादा पदार्थ घरीच केला असता तर पिझ्झाचे 600 रुपये तरी वाचले असते. कुठलीही जबाबदार गृहिणी, पत्नी, आई स्वतःच्या ड्रेसवर किंवा पार्लरवर असा खर्च करत नाही आणि करायलाही नको. कदाचित रोहिणीची ही सवय ठाऊक असल्यामुळेच तिचा नवरा तिला ATM उघडून देत नसेल.
असो. मी योगिताचे ट्रिपचे पैसे भरले. नंतर रोहिणीने मला पैसे परत केले. तो विषय तिथेच संपला. मध्यंतरी काही महिने उलटले. शाळेला 3 दिवस सुट्टी होती. त्यामुळे मला बऱ्यापैकी वेळ मोकळा मिळाला होता. रोहिणीला भेटायचे जायचे ठरले. मी तिला फोन करून सोयीची वेळ विचारून घेतली. त्याप्रमाणे त्या दिवशी आणि तिने सांगितलेल्या वेळेवर मी तिथे पोहोचले. मी तिच्या घरी पोहोचले तेव्हा आतून जोरजोरात भांडणाचा आवाज येत होता. डोअरबेल वाजवण्यासाठी उचललेला हात आपोआप खाली आला. तिच्या नवऱ्याचा आवाज ऐकू येत होता. किती वेळा सांगितलं तुला की माझी सूटकेस नीट पॅक करत जा म्हणून. पण तू कधीच ते काम नीट करत नाहीस. यावेळी माझे बनियन आणि शेव्हिंग क्रीम ठेवलं नव्हतं. अगं, जिथे आम्हाला थांबवलं होतं ते गेस्ट हाऊस शहरापासून खूप लांब होतं. तुला कल्पना नाही मला किती त्रास झाला. रोहिणी ओरडतच म्हणाली. माझ्यावर ओरडू नका. तुम्हाला माझं काम पसंत नाही म्हणून तर स्वतःच बॅग भरून घेत जा. बॅग मला कशाला भरायला सांगता? नेहमी मीच बॅग भरतो ना. मग कधीकधी ऑफिसमधून ऐनवेळी टूरला जाण्याची सूचना आली तर अशावेळी घरी येऊन बॅग भरायला तरी वेळ असतो का मला? तरीही मी तुला 3 तास आधी सूचना दिली होती. तुमचा फोन आला तेव्हा मी चेहऱ्याला पॅक लावला होता. तो वाळेपर्यंत मी काम करू शकत नव्हते. नंतर थोडी आडवी झाली तर मला झोपच लागली. त्यानंतर तुमचा शिपाई बॅग घ्यायला आला. घाईत राहिलं काही सामान तर एवढे कशाला ओरडता? अगं पण असं अनेकदा झालं. मला कोणाकडे तरी मागून शेव्हिंग करावी लागते. निदान चुकले, सॉरी एवढं तरी म्हणावं ना. त्यावर रोहिणी उद्धटपणे म्हणाली. मी का सॉरी म्हणायचं तुम्हाला? सतत माझी खुसपटं काढायची असतात. रोहिणीची शिरजोरी बघून मी तर चकितच झाले. टूरवर नवऱ्याला आपल्या चुकीमुळे त्रास झाला याची तिला अजिबात खंत नव्हती. उलट ती वाद घालत होती. मला तिचं वागणं खटकलं. आल्या पावली परत जावं म्हणून मी माघारी वळणार तेवढ्यातच तिचा नवरा आला आणि त्याने दार उघडलं आणि मला बघतच तो गडबडला. मॅम, तुम्ही बाहेर का उभे आहात? या ना, आत या. त्याने बाजूला होऊन मला आत यायला वाट करून दिली. अगं रोहिणी, मॅडम आल्या आहेत. त्याने तिलाही आवाज देऊन सांगितलं. मला बघताच रोहिणी आनंदली. तिच्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर ओशाळेपणा होता, पण रोहिणीच्या चेहऱ्यावर त्याचा मागमूसही नव्हता. रोहिणीच्या घरातील पसारा बघून मी तर हादरलेच. आधीच त्यांचं भांडण ऐकून मन खिन्न झालं होतं. त्यातून ते अस्ताव्यस्त घर बघून माझं मनच विटलंच. रोहिणी स्वतः चांगले कपडे, मेकअप व्यवस्थित करते. केस, नेलपेंट अशी टेचात असते. पण घर मात्र कमालीचं गचाळ होतं. हॉलमधील सोफा महागाचा होता, पण त्यावर मळक्या कपड्यांचा ढीग होता. डायनिंग टेबलवर खरकटी भांडी आणि कंगवे, तेलाची बाटली पडून होती. आतून बेडरूममधला पसाराही दिसत होता. मी मुकाट्याने कपडे बाजूला सरकवून स्वतःला बसण्यापुरता जागा करून घेतली. मॅम, तुम्ही घरी येणार हे कळाल्यावर योगिता खरंच खूप खुश होती. आता ती मैत्रिणींबरोबर खेळायला गेली आहे. येईल थोड्या वेळात, असं म्हणून रोहिणी पाणी आणायला आत गेली. तिचा नवरा म्हणाला, तुला माहिती होतं ना मॅम येणार आहेत, तर घर इतकं घाण ठेवलंस? काय वाटेल त्यांना?
त्या कुणी परक्या थोडीच आहेत, त्यांना काय वाटणार नाही. तुम्ही पटकन चहापत्ती आणि खायला काहीतरी घेऊन या. तिने नवऱ्याला घराबाहेर काढलं. रोहिणीच्या वागण्यामुळे मला धक्क्यांवर धक्के बसत होते. तिची घराबाहेरची राहणी, वागणूक आणि घरातला पसारा, नवऱ्याशी भांडण करणं याचा कुठेच मेळ बसत नव्हता. 3 दिवसापूर्वीच तिने माझ्याकडून डबाभर चहापत्ती नेली होती. ती संपलेली चहापत्ती अजूनही घरात आली नव्हती. सतत ती मला बोलवायची म्हणून अगदी ठरवून, पूर्वसूचना देऊन मी घरी आली. तरी घरात ही परिस्थिती. एकटीने बाहेर बसण्यापेक्षा तिच्यासोबत स्वयंपाकघरात गप्पा माराव्यात म्हणून मी आत गेले तर तिथला खरकटा वाडा बघून, वास मारणारे सिंक बघून उलट्या पावली परत फिरले. माझं मत आता बदललं होतं. रोहिणीला फक्त नटायला, भटकायला, बाहेर खायला आवडत होतं. घरातली जबाबदारी नको होती. नवऱ्याविरुद्ध गरळ ओकून ती लोकांकडून सहानुभूती मिळवत होती. नवऱ्याने दिलेले पैसे नको तिथे उधळत होती. कष्ट करून पैसे मिळवणाऱ्या नवऱ्याला दोष देत होती. त्याच्या सुखसोयीचा विचारही तिच्या मनात येत नव्हता. घाणेरड्या कपातील चहा कसाबसा संपवून मी पटकन तिथून निघाले. आता माझं मतपरिवर्तन झालं होतं. रोहिणीचा नवरा खरंच सज्जन होता. त्याला चांगल्या गोष्टींची आवड होती. म्हणून घरात महागडे सोफे, इतर फर्निचर आणि महागडे पडदे, सुंदर शो पीस एवढा खर्च त्याने केल्यावर घर स्वच्छ आणि चांगलं व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी रोहिणीचीच होती. पण तिला मुळातच या सर्व गोष्टींचा कंटाळा असल्यामुळे त्या दोघांची भांडणं होत असावीत. रोहिणीला नोकरीची दगदग नको होती म्हणून तिने हाऊसवाईफचा पर्याय निवडला होता. पण तेवढंही काम करणं तिला अवघड होत होतं. उच्च पदावर काम करणाऱ्या, त्याच्यासाठी भरपूर पगार घेणाऱ्या पुरुषांना नोकरीत अनेक ताणतणाव असतात. अशावेळी घरी परतून आल्यावर स्वच्छ घर, हसऱ्या चेहऱ्याची बायको आणि आपुलकीचे दोन शब्द त्यांना हवे असतात. पण रोहिणीच्या घरात सर्व उलटंच होतं. मीच तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तिच्या नवऱ्याविषयी वाईट मत करून घेतलं होतं. खरं म्हणजे परिस्थिती उलटी होती. तो माणूस सज्जन होता. बायको मुलीसाठी भरपूर पैसा खर्च करत होता, पण त्याला सुखच नव्हतं. आता माझ्या मनात रोहिणीविषयी राग होता आणि तिच्या नवऱ्याविषयी आदर होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.